यानंतर मुंबईमध्ये जाऊयात. घाटकोपर-अंधेरी लिंक रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. घाटकोपर-अंधेरी लिंक रोडवर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी भरलेलं आहे. हा संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेलेला असून वाहनं सुद्धा या पाण्यामध्ये बंद पडली आहेत. या पाण्यामध्ये काही बाईक्स या अडकल्याचं चित्र आहे. तिथली ही सध्याची दृश्य आहेत. घाटकोपर-अंधेरी लिंक रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र आहे. जी पार्क करण्यात आलेली गाडी होती ती सुद्धा फसलेली आहे. अक्षरशः गाड्या तरंगतायत. घाटकोपर-अंधेरी लिंक या रोडवर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी भरलंय. विविध भागामध्ये पावसाचा फटका बसलेला असताना घाटकोपर अंधेरी या परिसरामध्ये सुद्धा अनेक सखल परिसर येतात आणि त्याचमुळे पावसाचं पाणी हे तुंबलेलं आहे. अनेक वाहन चालकांना या पाण्यातून मार्ग काढण्यासाठी चालत जाण्याची वेळ आलेली आहे. काही जणांनी आपल्या गाड्या अर्धवट रस्त्यामध्ये सोडलेल्या आहेत आणि काही बाईक या पाण्यामध्ये फसल्याचं चित्र आहे. हा संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेलेला असून वाहनं या पाण्यामध्ये बंद पडलेले आहेत. परिणामी काही लोकांना आपल्या गाड्या तिथे सोडून पुढे मार्ग धरावा लागलेला आहे. घाटकोपर-अंधेरी लिंक रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. मुंबईच्या विविध भागामध्ये सध्या हेच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
मुंबईमध्ये सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जर पाहिलं मुंबई मुंबईमध्ये सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जर पाहिलं मुंबईची तुंबई झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच पाहिलं तर मी सध्या घाटकोपर-अंधेरी लिंक रोड या ठिकाणी उभा आहे. जर पाहिलं तर अनेक बसेस जे आहेत ते बंद अवस्थेत पडलेल्या आहेत, अनेक गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी बंद झालेल्या आहेत. त्यामुळे जर पाहिलं तर संपूर्ण हा रस्ता अंधेरी घाटकोपर लिंक रोड हा संपूर्ण रस्ता जो आहे तो पाण्याखाली गेला असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि अनेक गाड्या ज्या आहेत या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी टू व्हीलर्स आहेत, अनेक गाड्या ज्या आहेत त्या वाहून आल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. गाड्या कशा पडलेल्या पाहू शकता. एकूणच पाहिलं तर संपूर्ण या ठिकाणी असलेल्या दुकानामध्ये देखील जे आहे ते पावसाचं पाणी जे आहे ते संपूर्ण गेलेलं आहे. एकूणच या ठिकाणी जे अंधेरी घाटकोपर लिंक रोड संपूर्ण हा पाण्याखाली गेला असून नागरिक या ठिकाणी पाण्यातून पुढील प्रवास जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Avinash Mane, N D T V Marathi, Mumbai.